नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ताकाची चटणी. तुम्ही म्हणसाल दह्याची चटणी तर हिने टाकलेली आहे चॅनलवर, मग आता ही ताकाची चटणी कशी करणार? तर ही ना आमच्या घरचीच रेसिपी आहे. मला वाटत नाही हे कधी कोणी केली असेल, कारण ही माझ्या सासूबाईची रेसिपी आहे. घरी गाई भरपूर असल्यामुळे ना असं गाईंचं ती ताक केलं, ताक भरपूर व्हायचं, ते कोणी खात नसायचं. मग ताकाच्या खाली जो चोथा असतो आपल्या, तो घट्ट असतो, मग तो टाकून देऊ वाटत नाही ना, मग तो त्याचं काय करायचं? मग माझ्या सासूबाईंना त्याची चटणी करायच्या. तर ती चटणी कशी करायची ती दाखवते तुम्हाला. आणि माझी दह्याची चटणी ना, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. मग त्याचे बहुतेक 3800 का 700 काही ते व्ह्यूज झालेले आहेत. तर मी तुम्हा सर्वांची खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या. तर आता मी आशा करते तुम्हाला ही ताकाची चटणी पण नक्की आवडेल. तर मी काय केलं, ताक ना असं केलेलं, हे कालचं ताक होतं, ते असं एका जागी ठेवलं ना असं नितळले, वरी वरी पाणी राहतं आणि खाली चोथा राहतो. मग तो ना आपण त्याला हलवण्याच्या आधी ना असं पातेल्यात घेऊन ना असं हे आपल्या चहाची गाळणी असते का, ह्या गाळणीनं गाळलं हे ताक आपलं. तर आता हे ना नुसतं पाणी पाणी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते गाळणीनं गाळल्यानंतर ना असा चोथा निघाला खाली त्याचा. तर आता हा पण ना, आत्ता काय आमच्या घरचे गाईचं दूध नाही, हे विकत्रीचंच दूध आहे. पण पहिलं आमच्या घरी ना गाई होत्या ना, त्यावेळेस भरपूर निघायचा चोथा घरच्या गाईंचा. आता हा थोडाच निघाला आहे, मग मी चटणी पण थोडीच आता होईल याची. तर हा चोथा ना मी एका साईडला ठेवते. आणि आता आपण सामान तुम्हाला साहित्य दाखवते, त्यासाठी काय काय घेतलं आहे. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, तेल ठेवले कढईत गरम करायला, मोहरी, जिरी, मीठ, हळद, लाल तिखट आणि लसण. आपले साधे सोपं साहित्य आपल्या घरात जे अवेलेबल असतं ना त्यापासून. तर चला मग करूया आपण. तर आपलं तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम झालं आहे आपलं. मी मोहरी टाकते, नंतर ना लसण टाकते, नंतर जिरे टाकते, नंतर कांदा टाकते. आणि कांदा टाकल्यास ना कढीपत्ता टाकते, म्हणजे कढीपत्ता उडत नाही तेलात जास्त कांद्याबरोबर टाकल्यास, आणि भाजून पण निघतो चांगला. तर आता ना गॅस फुल करते मी. आधी का फोडणी देताना बरं बारीक केलता गॅस, फोडणी करपुनी म्हणून. तर आता ना कांदा ना चांगला लालसर होईपर्यंत असा परतायचा. तर आपला कांदा ना असा लालसर झाला, जास्त पण करपवायचा नाही आहे आपल्याला. आणि आता ना याच्यात ना आपण मीठ टाकूया, हळद आणि लाल तिखट, हे चांगलं मिक्स करूया. आता हे मिक्स केलं ना, जे आपल्या ताकाचा चोथा असतो ना खालचा, तो आपण टाकूया.
हा माझा ना जरा पातळ झाला आहे. काही काही वेळेस ना ताकाचा चोथा खूप घट्ट असतो, त्याची तर खूप छान होते चटणी. आता ना गॅस मोठा करून मग थोडं 2 मिनटं असं त्याला शिजलेलं करून देते आणि गॅस लगेच बंद करायचं, जास्त वेळ नाही त्याला हे करून द्यायचं. कोथिंबीर टाकू आपण याच्यावर. आता मी गॅस बंद करते. आणि आता एका वाटीत काढून घेते. तर थोडंसं त्याला आपण उकळी फुटून दिल्यानंतर ते असं जरा म्हणजे उकळी पण नाही फुटून द्यायची, उगं थोडंसं हे करा, असं जरा घट्ट होतं. माझं जरा पातळ आहे हे, जरा घट्ट असेल ना मग असं सुटसुटीत होतं मोकळं ते. माझं घट्ट आहे तर पातळ होतं म्हणून जरा ओलसर झालं आहे असं, पण असंच चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला छान लागतं. तर तुम्हाला ही ताकाची चटणी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशी एकदम नव्या प्रकारची चटणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते.